हाय सगळ्यांना नमस्कार. काय झालं, वस्ती जायचं होतं पण ते रहित झालं. अण्णा म्हणले चार वाजता या. मग काय झालं, कपड्यात साबण हे संपल्या होत्या, तर म्हणलं चला बाजारच घेऊन या. आणि आमच्या बापूंची फरमाईश होती भेळ करा भेळ. मग म्हणलं हे भेळ फरसाणा पण घ्यावं आणि हे चुरमुरे. तुम्ही कसले चुरमुरे वापरता? आम्ही चिवड्याला पण हेच चुरमुरे वापरतो. मी पण हेच घेतले
एकच घेतलाय.
थोडेस, <clears throat> एकच घेतलाय बस झाला. चिवडा चिवडा नाही करणार मी, भेळ कालवून ठेवणार आहे नुसते आपले. डाळी म्हणलं मटकीची आणि मुगाची डाळ घ्यावा. आखी मटकी घेतली मस्तपैकी, भिजाय घालायला लागतं. गेल्या वेळेसच ब्रश आणि मी ब्रश आणि चिमटं नेलं होतं कपड्याला लावायचं, वाऱ्याचा ला पडते. तांदूळ कसं किलो आहे, सगळ्या प्रकारचा तांदूळ आहेत. पण
इंद्रायणी घे.
जिथं जाईल तिथं मोबाईल बघितल्याशिवाय जमतच नाही. असा हे बाजार चाललाय. शेंगदाणं हे शेंगदाणं वल्ल नाहीत ना?
ऐका ना, ह्या ह्याच्यावरतीच डे ही फ्री ना, काय म्हणतात ती डिश, सह्याद्रीवरती.
कशा
हा सह्याद्री.
कसली डिश फ्री आहे होय व मावशी?
काय कसली तरी त्या मला म्हणले.
वाटी आहे बाया, चांगली वाटी.
कसली वाटी? चांगली वाटी होय. बघू कसली वाटी या चहा पावडरवर.
पाच पुढे नेले की पाच वाट्या होत्या.
अयो एवढं पुढं वाट्यासाठी एवढं पुढं नेऊ का?
मग दोन दोन, हा महिन्याला दोन न्यायचं.
महिन्याला लागतोच, पंधरा दिवसाला एक पुढे लागतो.
मग तू किती घेतले तर?
एक घेतलाय.
मग तिची एक वाटी टीलची वाटी बरं का बा मावशी, काढा बरं.
हो, चांगली वाटी आहे. हो, पाच वाट्या नेल्या की छान होत.
अयो छान वाटे हो का,
हो, छान वाटी. आणि पुढच्या महिन्यात दोन नेल्या की चार वाट्या होत्या त्या.
छान आपली म्हणजे चार वाट्या होत्यात. हो अश्विनी तू काय कर, हो तुझी वाटी धर बाया.
हं.
आमचा असा बाजार आहे. तरी आज ह्या वेळेस म्हणजे डाळी ह्या वेळेस मी कमी केल्यात, नाही तर माझी किलो पुडी डाळी असते त्या. खोबरं किती केलं? पावशेर ना?
पावशेर, हा पावशेर.
खीर करायला लागन मग करायची ती पाकिट न्यायची खीराची. ते म्हणलं चला आता थोडासा बाजार घेऊनच जावं. ह्यांना मी मग मगाशी म्हणत होती चला जाऊ चला जाऊ, पण ते म्हणलं मला जायचं या, तुझी तू जाऊन ये घेऊन. तसं अशा प्रकारे सगळं घेतलं थोडं थोडं. बिस्किटचं पुडं वाय दोन घेतलं पोरांना. बॉबी ही तळायला पण आहे तीस रुपयाला असं पाकिट. हे हे शेव शेवया खीर करायसाठी मी नेलते त्या दिवशी दोन पाकिट. ते म्हणलं आता करावी. खोबरं संपलं होतं, तेल डबा पण नेलाय, त्याच्यामुळे आता काय तेल हे न्यायचं नाही. साखर पण घरची असते. असो छान सगळ्यांना एक बाय.